नामस्मरण आपण एकशे आठ वेळेला करणार आहोत स्वामींचा मंत्र पाच वेळेला बोलणार आहोत आणि स्वामींची आरती करणार आहोत चला तर आजच्या या संध्यावंदनला सुरुवात करूयात श्री स्वामी समर्थ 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 श्री समी समर्थ श्री समी समर्थ श्री समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्री स्वामि समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्री समर्थ श्री स्वामी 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 समर्थ महाराज की जय जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वामींचे आपण एकशे आठ वेळेला नामस्मरण केलेलं आहे आता श्री गुरुदेव दत्तांचे नामस्मरण करणार आहोत एक माळ श्री गुरुदेव दत्त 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 श्रीगुरुदेवदत्त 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 श्रीगुरुदेव दत्त श्रीगुरुदेवदत्त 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 श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेव गुरुदेवदत्त गुरुदेव गुरुदेवदत्त श्री गुरुदेव श्री गुरुदेव महाराज की जय आपण श्री स्वामी समर्थांचे एक आठ वेळेला जप केलेला आहे आणि श्री गुरुदेव दत्तांचा एकशे आठ वेळेला जप केलेला आहे आणि आता पाच वेळेला तारक मंत्र बोलणार आहोत निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाटिरे अतर्कूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना काळ नाने त्याला परलोकी हिना भीती तयाला उगाची भितोसी भये हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्याना तीर्थ पंच प्राणामृतात हे तीर्थ आठवी रे वीरे न सोडी कदा स्वामी अशक्य ही शक्य करतील निशंक हो निर्भय हो मना रे प्रचंड स्वामी रे अतर्क्या वधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे नियोनकाय, काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना कि ना भीती तयाला उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील विभूती नमन नाम ध्यानार्दी तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवीरे वीरे प्रचिती न सोडी कदा स्वामी जा घेई हाती अशक्य ही शक्य करतील ल स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे अतर्क अवधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना काळ नाने त्याला परलोकिही ना भीती तयाला उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त किती दादीला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देती लसाथ। विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठ विरे प्रचिती न सोडी कदा स्वामी घेई अशक्य हि शक्य करतील प्रचंड स्वामी शिरे अतर्क्या वधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय भी ना काल ना त्याला, पर ना भीती तयाला उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या न, तू स्वामी भक्त किती दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू, स्वामी देती लसाथ विभूती नमन नाम ध्यानादे तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडी कदा स्वामी जा घेई हाती अशक्य ही शक्य करतील ल स्वामी निशंक हो निर्भय हो मना प्रचंड स्वामी बळपाटिशिरे अतर्क्या वधूत हे स्मरण गामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय माय आज्ञे बिना काळ नाने त्याला करलो कि ना भीती तयाला उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देती लसाथ विभूती नमन नाम ध्यानार्दी तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती नसोडी कदा स्वामी ज्या घेई हाती अशक्य ही शक्य तेल स्वामी स्वामींचा पाच वेळेला आपण तारक मंत्र बोललेलो आहोत आता आपण स्वामींची सद्गुरूंची प्रार्थना करणार आहोत चला तर सद्गुरूंची प्रार्थना करूयात सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू उकुलुनी मनीचे हित गुज सारे हितार्थ तू निश्रमसी तुझशी न देऊ हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू सद्गुरुनाथा हात હિત ગુજ સે વદ કવ ના દાહુ ઉતીર્ણ નવે તુજ ઉપરા તન તુજ બાહુ बोधुनि दाविसि इह परनश्वर मनि उटला सद्गुरुनाथा हात जोडितो अन्त न कोपाहु उकुलुनि मणि हित हितगुज सारे वदकवना कोन कुठिल कवन कार्य मम साराहु करिम जैसा निर्भय निचल समसला पाहू सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहु हुकुलु मनीचे हित गुज सारे वद कव नादाहू अजान हत बला भ्रमित मनीची तळमळ कशी साहू निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू मनीचे हित गुज सारे वदवनादा श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वामींची आपण सद्गुरूंची प्रार्थना केलेली आहे आणि आता स्वामींची आरती करून आपण लाईव्ह थांबवणार आहोत जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था आरती ओवाळू ચરણી ઠેવુ નિયા માથા છેવતરલાસી જગ ઉદ્ધારા સાટી રાયા તું ફિર ભક્ત વત્સલ ખરા તું એક હોસી મનુની શરણ આલો ચરણસી જયદેવ જય દેવ જય શ્રી સ્વામી સમર્થા આરતી ઓવાળું ચરણી ઠેવ નિયા માથા ત્રિગુણ પરબ્રહ્મ તુઝા અવતાર ત્યાં કાય વરણુ લીલા કામર શેષાદિક લગે ત્યાં મુડ કસા કરુસ્ી સ્વામી સમર્થા ઓવાળુ નિયા માથા દેવાદી દેવા તું સ્વામી રાયા નિર્જર મુનિજન ધ્યા ભાવે તવ પાયા તુજસી અર્પણ કેલી આ હિ કાયા શરણા તારી તું સ્વામી રાયા જય દેવ જય દેવ જય શ્રી સ્વામી સમર્થા આરતી ઓવાળું ચરણી ઠેવું માથા અઘટિત લીલા કરુણી જડમુડ મેલોળે ચરણ પ્રસાદ મોઠા મજ હે અનુભવ લે તુજા સુતા ન સુતાનગે ચરણ આવે ગળે જય દેવ જય દેવ જય શ્રી સ્વામી સમર્થા આરતી ઓવાળું ચરણી ઠેવનિય માથા जय देव जय देव जय दत्ता अवधुता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता तुमचे दर्शन होता जाती हि पापे स्पर्शन मात्रे विलया जाती चरणी मस्तक ठेवणी समजा पुरते वैकुंठीचे सुख नाही या परिते जय देव जय देव जय दत्ता स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता सुगंध केशर भाळी टोपी टीळा कर्णी कुंडल शोभती वृक्षस्थळी माळा शरणागत तुझ होता भय पडले काळा तुझे दास करीती सेवा सोहळा जय देव जय देव जय दत्ता अवधुता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुअनी तुमची सत्ता मानव रूपी काया दिससी आम्हास अक्कलकोटी केला यतिवे शेवास पूर्ण ब्रह्मतोची तोची अवतरला खास अज्ञानी दासांस अज्ञानी भक्तांस विपरीत हा भास जय देव जय श्री दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवणी तुमची सत्ता तुमचे गुण अनेक जन्म सकृत हे गाठी त्याची ही फलप्राप्ती सद्गुरूंच्या भेटी सुवर्णताटी भरली अमृत रसवाटी दासावरी करी कृपा दृष्टी जयदेव जय देव जय श्री दत्ता अगम्य हो स्वामी अवधुता तुमची सत्ता अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वामींचे नामस्मरण आपण एकशे आठ वेळेला केलेलं आहे श्री गुरुदेवन एकशे आठ वेळेला केलेलं आहे स्वामींचा तारक मंत्र आपण पाच वेळेला बोललेलो आहोत आणि स्वामींची आणि दत्तात्रयांची आरती केलेली आहे सद्गुरूंची प्रार्थना झालेली आहे आज हे संध्यावंधन आपण इथेच थांबूयात सर्वांनी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा व्हिडिओला लाईक करा व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपण कमेंट कोणाकोणा चाललेले आहेत ते एकदा वाचूयात दुर्वा चव्हाणताई दुर्वाताई श्री स्वामी समर्थ भाय व्हाय अकाउंट आहे श्री स्वामी समर्थ दादा विशाल दादा श्री समर्थ मनिषाताई श्री स्वामी समर्थ निशाताई श्री स्वामी समर्थ दुर्वा चव्हाण दुर्वाताई श्री स्वामी समर्थ मनिषाताई श्री स्वामी समर्थ सर्वांना श्री स्वामी समर्थ एन गद्दम श्री स्वामी समर्थ सर्वांना श्री स्वामी समर्थ कमेंट केल्याबद्दल खरंच मनापासून तुमचे आभार आणि आपल्या चॅनलवरती रोज सकाळी आणि संध्याकाळी नित्यसेवा सुरू असते स्वामींची आणि कालपासून पारायण सुद्धा सुरू झालेलं आहे सकाळी नऊ वाजता आपण पारायण करत असतो म्हणजेच काल सोमवारपासून आपण सात दिवसाचं पारायण सुरू केलेलं आहे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं रोज तीन तीन अध्याय आपण रोज वाचत आहेत काल तीन अध्याय झाले आणि आज पुढचे तीन अध्याय आपण घेतलेले होते ही नित्य सेवा आपली सकाळी नऊ वाजता आपल्या चॅनलवरती स्वामी लीला या चॅनलवरती सुरू असते तुम्ही नक्की सहभागी व्हा श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त सर्वांनी लाईक नक्की करा आणि चला तर उद्या सकाळी परत भेटूयात नित्यसेवेबरोबर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा सेवा करा आणि सेवे करी व्हा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद